हाऊस बंद पाडावा अशा प्रकारची भूमिका स्वीकारली. मराठा आणि वर्सेस ओबीसी असा वाद महाराष्ट्रामध्ये धुमसवण्याला कारण महायुतीचं सरकार आहे हे आता लपून राहिलेलं नाही. दोनही समाजाच्या नेत्यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं होतं, उपोषण केला होता, ते स्थगित करण्यासाठी एकी एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं, दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाला दुसरे उपमुख्यमंत्री गेलेत आणि ते आंदोलन गेले नाही तर ते स्थगित करण्यासाठी त्यांनी बैठक बोलवली. आणि शासन म्हणून, सरकार म्हणून खरं तर त्यांची ही जबाबदारी होती. मला या ठिकाणी ज्यावेळेस ओबीसी किंवा मराठा समाजाचा वाद होता किंवा आरक्षणाचा प्रश्न होता त्यावेळेस आमच्या सगळ्यांना बोलवून चर्चा त्यावेळेस झाली होती. त्यानंतर हे आंदोलन आणि महाराष्ट्रामध्ये उपोषण सुरू झालं, परंतु सत्ताधाऱ्यांनी मात्र विरोधकांना अजिबात विश्वासात घेतलं नाही आणि तुम्ही काय आश्वासित केलं होतं ते आम्हाला कधी सांगितलं नाही, काय लेखी स्वरूपामध्ये मराठा समाजांना तुम्ही दिला ते सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी तर छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची शपथ घेतली. मला यांच्याकडे दोनशे सहा सदस्यांचं पाशवी बहुमत आहे. यांना दोनही समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात दोनही समाजाच्या संदर्भ समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतून जी भूमिका सरकार म्हणून करायला पाहिजे ती न करता दोनही समाजाला झुंजवत ठेवण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की ओबीसीचं आंदोलन सुरू असताना खरं म्हणजे आंदोलन स्थगित करायसाठी किंवा उपोषण हाकेंचं स्थगित करायसाठी जी नेते मंडळी गेली त्यामध्ये छगन भुजबळ नावाचे सरकारचे मंत्री होते. त्यांनी काय म्हणावं जाऊन तिकडे, अब जंग लगी है तलवार को, उसको धार लगानी होगी. और जो त्याच्या पलीकडे जाऊन काय म्हणतात, कुछ लोग अपनी औकात भूल गए, शायद उनको याद दिलानी होगी. हे वाद वाढवण्याचा आहे की वाद मिटवण्याचा यांचा भुजबळांचा प्रयत्न होता? म्हणजे तलवार कोणाच्या विरुद्ध काढायचा यांचा विचार होता, धार कोणाच्या विरुद्ध लावायची होती? म्हणजे मराठा वर्सेस ओबीसी वाद निर्माण करायचा, उपमुख्यमंत्र्यांनी एक बाजू सांभाळायची, दुसरी बाजू मुख्यमंत्र्यांनी सांभाळायची आणि या दोन्ही समाजामध्ये जे आज काही परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीवर सरकार म्हणून तोडगा काढण्याची अपेक्षा होती. आज त्यांच्या नाका तोंडात पाणी आलंय आणि अशा वेळेस ज्या वेळेस गरज होती विरोधकांची त्यावेळेस अजिबात बोलवलं नाही, कुठली चर्चाही केलेली नाही, विश्वासातही घेतलं नाही. आणि आता मात्र त्यांना निर्णय घेण्यापासून कोणी थांबवलं नसताना आमची गरज का आणि आम्हाला का बोलवलं? आम्ही असंच म्हणालो की सभागृह सुरू आहे, तुम्ही जे काही आश्वासन दिलं असणार, तुम्ही उपोषण स्थगित करण्यासाठी जे काही लिखित दिलं असणार ते या सार्वभौम हाऊस पुढे अधि फ्लोअरवर मांडा, सभागृहात मांडा आणि महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या की तुम्ही काय भूमिका मांडली. परंतु त्यांना ते करता येत नाही म्हणून, आणि भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे आहेत की दोन दिवसात यांचा भ्रष्टाचार महाघोटाळे उघड होऊ नयेत म्हणून सभागृह या विषयावर बंद पाडायचा आणि पाप आपलं तेही पाप लपवायचं. आणि हे मराठा आणि ओबी वर्सेस ओबीसी हा जो काही महाराष्ट्रामध्ये यांनी तारीख पे तारीख देऊन जो गुलाल उधळायला लावला मराठा समाजाला, त्यांच्या भावनाशी खेळलेत, ओबीसी समाजाच्या भावनाशी खेळतायत आणि दोन्ही समाजामध्ये जे महाराष्ट्रामधलं चित्र उभं झालंय त्याला हे जबाबदार आहेत, त्यातून यांना मार्ग सापडत नाही म्हणून त्या पापासाठी ते केलेलं जे काही त्यांचं ते चुकीची किंवा त्यांच्या भावनाशी जो खेळ खेळला त्या त्याच्यामध्ये विरोधकांना सोबत घेऊन खापर विरोधकावर फोडण्याचं के का चाललं आहे. त्याला आमचं स्पष्ट मत आहे की सरकार म्हणून दोनशे सहा सदस्यांचं बहुमत आहे, तुम्हाला जर हे प्रश्न मार्गी लावता येत नसेल, हा आरक्षणाचा दोन्ही समाजाला समाधान होईल असा निर्णय घेता येत नसेल तर या सरकारने सत्तेतून बाहेर पडावं, सत्ता राजीनामा द्यावा. तो विषय कसा सोडवायचा ते आम्ही ठरवू, आम्ही नक्की त्या विषयावर मार्ग काढू. आणि यांच्यामध्ये जर ती धमक नसेल तर सत्तेतून बाहेर पडायची धमक दाखवावी आणि आम्ही हे सोडवू शकत नाही हे सांगावं. परंतु आमच्याकडे बोट दाखवून स्वतःचं जे काही अपयश आहे ते अपयश लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न यांनी करू नये. संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आज की सत्ताधारी पक्षाला दोनशे सहाचं बहुमत असताना तुम्ही विरोधकांचा आवाज दाबताय. अध्यक्ष आम्हाला बोलू देत नाही, सत्ताधाऱ्यांचे तीन तीन चार चार आमदार बोलतात, दोन दोन वेळा बोलतात. आमच्याकडे आम्हाला बहुमताच्या भरोश्यावर आमचा दाबा आवाज दाबत असाल तर मग तिथे तुम्हाला जे दिसतंय बहुमत, त्या भरोश्यावर तुम्ही मराठा समाजाचा प्रश्न का सोडवत नाही? ओबीसी प्रश्न, ओबीसीच्या काही ज्या मागण्या असतील त्या का पूर्ण करत नाही? हे आम्हाला का जबाबदार धरतात? खुर्ची यांनी उभवायची, जबाबदार आम्हाला धरायचं, सत्ता यांच्या हातात, दोनशेच्या पलीकडे आमदार, आणि आम्हाला म्हणतात की ह्यांनी यांच्यामुळे ते होत नाही. तुमच्या काही हाताला लकवा मारलाय, तुमची पेन चालत नाही, तुम्हाला अधिकार घेण्याचा, तुम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार नाही. पण हे घेऊ शकत नाही कारण यांच्यामध्ये ती करायची मानसिकता नाही, म्हणून यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आम्ही करतो.
सत्तारूढ पक्षाला चर्चा आज होऊन द्यायची नव्हती.
आणि त्यामुळं जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या माथ्यावर चौऱ्याण्णव हजार कोटीचा नवा भुर्दंड पुरवणी मागणीमार्फत जो मांडण्यात आला आहे, ज्याला विरोधी पक्ष विरोध करतील याची खात्री असल्यामुळं हा पळपुटेपणा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. काल सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली होती. अशा यापूर्वी दोन बैठका झालेल्या होत्या. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्व विरोधी पक्ष म्हणून जे महाविकास आघाडीचे घटक आहोत त्यांनी वारंवार ही भूमिका स्पष्ट केलेली होती आणि त्यामुळं काल बैठकीत आरक्षणाबाबत बैठक अशा मथळ्याखाली बैठक बोलवण्यात आली. त्यावेळी आम्ही सगळे विरोधी पक्ष नेते, आमची अपेक्षा होती की राज्यामध्ये विधान परिषद आणि विधानसभेत विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊन एक कन्सेन्सस निर्माण करण्याचा आधी प्रयत्न करून अशा बैठका घेतल्या असत्या तर त्याला योग्य ते स्वरूप निर्माण झालं असतं. पण सरकारने कोणतीही चर्चा केली नाही. सरकारला निर्णय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. त्यांनी मराठा आंदोलन म्हणून जरांगेंशी चर्चा केली, दुसऱ्या घटकांशी ओबीसी संघटनेशी देखील चर्चा करण्यात आलेली असं आम्हाला कळलं. त्यांनी याबाबतीत काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. जर निर्णय करण्याच्यासाठी सरकार कोणत्या निष्कर्षापर्यंत आलं असेल की आम्ही असं करू इच्छितो तर मग बैठकीला बोलवलं तर त्यात अर्थ आहे. सरकारकडे सोल्युशन नाही. सरकारला सर्वांना बोलवून चर्चेचा घोळ घालण्यापेक्षा आता निर्णयाची वेळ जवळ आलेली आहे आणि त्यामुळे सरकारने निर्णय घेणं अपेक्षित आहे. सरकार निर्णय घेत नाही आरक्षणाच्या बाबतीत आणि निर्णय न घेता विरोधी पक्ष काल बैठकीला का आले नाहीत याचा कांगावा करण्यात काही अर्थ नाही. आम्ही या बैठकांना दोन वेळा गेलो, दोन्ही वेळा आमच्या स्पष्ट भूमिका आम्ही त्यावेळी मांडलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकारच्या हातात आहे निर्णय घेणं आणि अपेक्षा करतो आम्ही की सरकारने निर्णय घ्यावा. फक्त आमची विनंती सरकारला एकच आहे की तुमच्याकडे दोनशे सहा आमदारांचं बहुमत आहे. सभागृह चालवताना घाबरण्याचं काही कारण नाही. सभागृहातल्या आज पुरवणी मागण्या ज्या मान्य केलेल्या आहेत त्या अवैध मार्गाने केल्या आहेत, कारण तुम्ही दोन सहा लाख वीस सहा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचं एक बजेट मांडून दुसऱ्या मिनिटाला चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्या. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात गोंधळ, आर्थिक गोंधळ निर्माण करण्याची तुमची प्रवृत्ती दिसते आणि त्याला आम्ही विरोध करणार. म्हणून आज पुरवणी मागण्या आणि काही बिलं तडकाफडकी आज मंजूर करेपर्यंतच यांनी सभागृह चालवलं आणि हे पुरवणी मागण्याचा घाट मान्य करण्याचा घाट संपला आणि त्यांनी सभागृह बंद केलं. त्यामुळे तुम्ही आरक्षणावर जर गोंधळ सभागृहात घालत असाल तर मग दुसरी चर्चा कशाला केली, दुसरा बिझनेस कशाला केला? तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका तुम्ही सभागृहात आमच्या विरोधी पक्षनेत्यांना किंवा विरोधी बाजूच्या बाकावरच्या कोणालाच बोलून दिलं नाही आणि सत्तारूढ पक्षाच्या प्रत्येक आमदाराला बोलायची संधी मिळत होती. शेवटी यामुळे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षाला बोलून द्यायचं नाही, त्यांचा गळा घोटायचा, हाच हीच जर प्रवृत्ती असेल तर मग सभागृहात आम्ही सर्व शांत होतो. सत्तारूढ पक्षच गोंधळ करत होता आणि त्या गोंधळामध्ये मराठा आरक्षण असेल, जे काय आरक्षणाचे वेगळे अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत, त्या सर्व आरक्षणाच्या बाबतीत आपण कांगावा करत असताना मग सभागृह का चालवलं, सभागृहातले पुरवणी मागण्या का मंजूर केल्या, दोन तीन बिलं मंजूर का केली, सगळ्या चर्चा का केल्या, याचा प्रश्न सत्तारूढ पक्षाने देणं आवश्यक आहे. आणि म्हणून सरकारच्या या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. आणि महाराष्ट्रात आरक्षणाचे जे प्रश्न तयार झालेले आहेत, मग मराठा समाजाचं आरक्षण असेल, ओबीसी समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, या बाबतीत सरकारने ठोस भूमिका घ्यावी आणि ती भूमिका त्यांनी जाहीर करावी, हीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. चर्चेचं गुऱ्हाळ आता अनेक महिने चालू आहे. चर्चेपेक्षा आता लोकांना न्याय आणि निर्णय हवा आहे. तो निर्णय ते कधी घेत आहेत याचं याची अपेक्षा आम्हाला आहे की त्यांनी तो निर्णय लवकर घ्यावा.